की ही पिढी पुढं आली, संसदीय राजकारणात आली, ॲक्टिव्ह आहेत, कोणी आमदार आहेत, कोणी खा मंत्रिपदावर गेलेत, पण आम्हाला आंबेडकर घराण्यातले सुजात आंबेडकर हे सक्रिय राजकारणात तर दिसतात, ॲक्टिव्ह दिसतात, पण मग निवडणुकीच्या राजकारणात का दिसत नाही? काय प्लॅन आहे पुढचा तुमचा?
माझी जी प्रायोरिटी आहे ते पक्षाच्या धोरणालाच पकडून आहे की तुम्हाला जास्तीत जास्त पॉलिटिकल पॉवर ही लोकांपर्यंत पोचवायची.
ओके. ओके.
आमचा एक वंचितचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे लोकशाहीचं सामाजिकरण, म्हणजे डेमोक्रेसीचं सोशलायझेशन, की आत्तापर्यंत असे बरेचसे समाज आहेत या देशामध्ये, अन असंख्य समाज आहेत, कम्युनिटीज आहेत, ज्यांना नुसतं माहिती आहे की इलेक्शन आली की पंजाब पाचशे देतं आणि कमलाबाई पाचशे बरोबर एक चपटी देते, पण आम्ही मत देतो, कोणाला देतो, माझ्या मताचं व्हॅल्यू काय, तो निवडून आलेला माणूस करू काय शकतो, तो माझ्या आयुष्यात काय बदल आणू शकतो, तो माझ्या गावासाठी, माझ्या वस्तीसाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या समाजासाठी काय बदल आणू शकतो, हे त्या लोकांपर्यंत पोचलंच नाही आहे.
ओके. हम्म. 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 हम्म.
आणि वंचित बहुजन आघाडीची हीच सोपं धोरण आहे की ह्या लोकांना एक पॉलिटिकल पॉवर आणि सत्तेचा वाटा पोचावा. आणि माझं पर्सनल धोरण, माझी पर्सनल अटेम्प्ट हेच आहे की आत्तापर्यंत माझा जो स्किल सेट आहे, माझं जे एज्युकेशन आहे, माझा जो एक्सपिरियन्स आहे, घरी बाबांकडनं आईकडनं जे जे वेगवेगळ्या गोष्टी शिकत गेलो, ते जास्तीत जास्त वंचितांना आणि वंचित समूहाच्या लोकांना सत्तेत बसवण्यासाठी किंवा त्यांच्यापर्यंत सत्ता आणण्यासाठी कसं वापरता येईल.
हम्म. हम्म.
मी सत्तेत जावो न जावो डझंट मॅटर, तो दुय्यम प्रश्न.
हम्म.